SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
bhosarividhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांना मतदारसंघातील वकील वर्गाचा संपूर्ण पाठिंबा मिळाला आहे. वकिलांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी अजित गव्हाणे हे उत्तम नेते असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी अनेकांनी दिल्या आहेत.
पिंपरी चिंचवडचा परिसर बघता करता आता अ, झपाट्याने वाढत आहे. इथले प्रश्न पण खूप आहेत. इथे अ, वेळोवेळी लागणाऱ्या आपल्याला डेव्हलपमेंटच्या दृष्टीने खूप गरजेचे आहेत. त्यामुळं वकील वर्ग म्हणून वकिलांच्या अ, आणि अ, त्याप्रमाणे नागरिकांसाठी सुद्धा इथे आत्ता गरज आहे की सुशिक्षित, सुस सुसंस्कृत काम करणारा आमदार इथं गरजेचा आहे. अ, प्रश्न येत राहतात, प्रश्न ते समजून त्याप्रमाणे पुढची कामं करायची आहेत. आ, कोर्टाला आपल्या अ, पिंपरी चिंचवड कोर्ट आता लवकरच मोशी इथं स्थलांतरित होत आहे. त्यानिमित्ताने बराच पाठपुरावा करणं गरजेचं आहे. त्यामुळं आज नक्कीच ने नेतृत्वाची गरज एक चांगल्या पिंपरी चिंचवड ह्या भागाला शंभर टक्के आहे. आपण सगळे तेच म्हणतो की बाबा इलेक्शन आलंय, वीस तारीख वीस तारखेला सगळ्यांनी मतदान नक्कीच करावं आणि चांगल्यातला चांगला पर्याय म्हणून एक सुशि सुशिक्षित, शांत, व्यवस्थित, सगळ्यांना स-, स-, सोबत घेऊन जाणारा, अ, उमेदवार हा आपण नक्की निवडून घ्यावा, एवढं मी सांगतो.
आज या ठिकाणी Pimpri Chinchwad advocate bar association व Pimpri Chinchwad advocate legal cell यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कौटुंबिक वकिलांचा स्नेह मेळावा आयोजित केलेला होता. तर त्या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थिती लावलेली आहे. एक महिला वकील म्हणून खरं तर आपण हे विधानसभेची आता उमेदवारी निवडणूक जाहीर झालेली आहे आणि आपल्या पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या ही सगळेजणांनी सांगितली का तीस लाखाच्या आसपास आहे. तर खरोखरच तीस लाखाच्या आसपास असलेल्या या लोकसंख्येसाठी आपल्या इथं क-, न्यायालयाची, न्यायालय चालू आहेत. तर आपल्या पिंपरी चिंचवड एरियामध्ये कमीत कमी नऊ न्यायालय आहेत. तर एक महिला म्हणून मी महिलांच्या केसेस माझ्याकडे भरपूर प्रमाणात येतात. तर मी कोणताही उमेदवार येऊ किंवा कोणतेही आमदार पक्षाचे हो, तर सगळेजण आपल्या पिंपरी चिंचवड शहराच्या विकासासाठीच आपल्याला आश्वासनं देतात किंवा ग्वाही देतात. तर खरं तर माझी उमेदवारांकडं किंवा होणाऱ्या येणाऱ्या आमदाराकडे हीच कळकळीची विनंती राहील एक महिला म्हणून की आपल्या पिं-, पिंपरी न्यायालयामध्ये ज्यावेळी महिलांच्या केसेस कौटुंबिक हिंसाचाराचा चालतात किंवा इतर ज्या केसेस चालतात आणि मुलांच्या कस्टडीच्या असतील किंवा त्यांच्या घटस्फोटाच्या केसेस असतील, तर काही ह्या केसेससाठी पुण्यामध्ये जावं लागतं. तर एक प्रशासकीय च्या माध्यमातनं त्यांनी आपल्या पिंपरी चिंचवड एरियामध्ये सिनियर डिव्हिजन आणण्यासाठी प्रयत्न करावे. तसेच कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस ज्यावेळी न्यायालयात चालतात तर न्यायालय ही पहिली ऑर्डर प्रोटेक्शन ऑफिसर म्हणजे संरक्षण अधिकाऱ्याचा रिपोर्ट आणा, तुमच्यावर खरोखर तुमच्यावर खरोखर कौटुंबिक हिंसाचार झाला की नाही अशी एक कायद्याची तरतूद आहे आणि त्याच्यामध्ये संरक्षण अधिकाऱ्याचा रिपोर्ट हे न्यायालय मागतं. तर आपल्या एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये तेवढ्याच बरोबरीने महिला ह्या आहेत आणि त्यांच्या कौटुंबिक हिंसाचाराचे केसेस पण भरपूर प्रमाणात वाढलेले आहे. तर आपल्या पिंपरी चिंचवड न्याय पिंपरी चिंचवड शहरामध्ये संरक्षण अधिकारी हा नेमलेला नाहीये, तर ते रिपोर्ट घेण्यासाठी आपल्या महिलांना पुणे शहरामध्ये पुण्यात जावं लागतं. तर त्यांना पूर्ण दिवस त्यांचा जातो, त्यांचा वेळ वाया जातो, त्यांचा खर्च होतो. बिचाऱ्या कौटुंबिक हिंसाचारामुळं त्या आधीच पीडित झालेल्या असतात किंवा त्रासलेल्या असतात, परंतु ज्यावेळी त्यांना संरक्षण अधिकाऱ्याचा रिपोर्ट आणावा लागतो तर व्यक्ती ती पीडित व्यक्ती स्वतः हजर तिथं पाहिजे असते. त्यामुळे त्यांना आपल्या पिंपरी चिंचवड भागातून पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागतं. तर आपल्या जिल्ह्याचं ठिकाण हे पिंपरी चिंचवड आहे. तर मी येणाऱ्या आमदारांनी खरोखर मनापासून ही कळकळीची विनंती करल की आपल्या पिंपरी चिंचवड एरियामध्ये शासनाकडे जे संरक्षण अधिकारी नेमलेले असतात तर हा एक आपल्याला संरक्षण अधिकारी नेमण्यात यावा ही खूप दिवसाची मागणी आहे, कारण ते पद रिक्त आहे, ते पिंपरी चिंचवड एरियामध्ये नाहीये. तर एक महिलांसाठी ती खूप मोठी म्हणजे त्यांनी जर आयोजित अपॉइंट केला संरक्षण अधिकारी तर खूप महिलांचा हा प्रश्न सुटेल आणि त्यांना त्याच्या त्या त्रास जो त्रास होतोय पुण्यामध्ये जायचा तो वाचेल. तर मी खरोखर ही एक मागणी जे आश्वासनं दिलेले आहेत आपल्या उमेदवारांनी ती पूर्ण करावी. तुमच्या या SHABNAM NEWS चॅनलच्या माध्यमातून मी ही विनंती करते व मला बोलण्याची जी संधी दिली आहे, जर ही आपल्या मार्फत जे बोलण्याचं किंवा माझं वे मत व्यक्त करण्याची आपण जी संधी दिली त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.